नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की ईश्वरीच्या हाती अर्णवच्या बाबाचा व तिच्या आईचा फोटो लागलेला असतो आणि ते पाहून खूपच धक्का बसतो आणि त्या ठिकाणी अर्णव येतो आणि ती अर्णवला त्या भूतकाळाबद्दल सांगण्याचा प्रयत्न करू लागते, परंतु अचानक तिची तब्येत खराब होते व ती चक्कर येऊन खाली कोसळते. तेव्हा अर्णव हा अतिशय घाबरतो आणि त्यावेळेस तिला डॉक्टर तपासण्यासाठी येतात आणि डॉक्टर बोलतात की मी आता हिला इंजेक्शन दिलेलं आहे, तुम्ही काही दिवस यांना बेड रेस्ट द्या, काही त्रास देऊ नका. आणि अर्णव देखील ईश्वरीची ताप चेक करू लागतो आणि तो विचार करतो तिची ताप का कमी होत नाही. आणि तेव्हा अर्णव ईश्वरीचा हात हातात घेऊन बोलतो की मिस इंदोर, तुला काही जरी झाले मी जगू शकणार नाही. आणि तो देवाकडे जातो आणि बाप्पाला बोलतो, बाप्पा माझी काही चूक झाली असेल तर त्याची शिक्षाही मला दे, माझ्या ईश्वरीला नकोस, मी ईश्वरीसाठी काही करायला तयार आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी त्या फोटोबद्दलचे सर्व सत्य अर्णवला सांगू शकेल का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.